त्यातनंच लाडकी बहीण योजना पुढे आली. साडी वाटप केलंय, शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे, महिलांना स्वेटरचं वाटप केलेलं आहे. अशा पद्धतीनं नेहमी नवीन नवीन कल्पना तो डोळ्यासमोर आणतो. आणि डिसेंबरचे पैसे पण मला वाटतं ह्याच महिन्यात सगळ्यांना मिळाले असतील. थोडा उशीर झाला. आचारसंहिता जानेवारीपासून बाकीच्याही रकमा ह्या वेळच्या वेळेला देण्याच्या बद्दलची जबाबदारी.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. अर्थमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली घोषणा. जानेवारीचा हप्ता सुरू केला. 12 जिल्ह्यात आणि या 3 बँकेत पैसे सुरू. सोबतच आता महिलांना साडी, गरजू महिलांना साडी मिळणार. शिलाई मशीन, पिठाची गिरणी, सोबत मिक्सर ग्राइंडर आणि स्वेटर देखील वाटप होत आहे. संक्रांतीचं विशेष गिफ्ट 5000 रुपये देखील सुरू करण्यात आले आहे. मी स्वतः एक अर्थमंत्री आहे म्हणून सांगतो, अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींना दिली मोठी खुशखबर. डिसेंबरचा हप्ता यायला उशीर झाला, पण जानेवारीचा हप्ता लगेच सुरू करण्यात आलेला आहे.
डिसेंबरचे पैसे पण मला वाटतं ह्याच महिन्यात सगळ्यांना मिळाले असतील. थोडा उशीर झाला. आचारसंहितेच्या काळामध्ये आम्हाला काही मर्यादा आलेल्या होत्या, परंतु डिसेंबरचे पण रक्कम माझ्या मायमाऊलींच्या डीबीटीला गेली असेल. आता जानेवारीपासून बाकीच्याही रकमा ह्या वेळच्या वेळेला देण्याच्या बद्दलची जबाबदारी सुदैवाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि या एकनाथराव शिंदे सगळ्यांनी माझ्यावरच टाकलेली, कारण अर्थ विभाग महिला बाल विकासला निधी देतो, मग महिला बाल विकास आमच्या महिलांच्या पर्यंत त्या रकमा पोहोचवतो.
स्वतः एक अर्थमंत्री आहे म्हणून सांगतो, अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींना दिली मोठी खुशखबर. डिसेंबरचा हप्ता यायला उशीर झाला, पण जानेवारीचा हप्ता लगेच सुरू करण्यात आलेला आहे. गरीब आणि गरजू महिलांना आता साडी वाटप, तसेच शिलाई मशीन, तर काही महिलांना पिठाची गिरणी, तर काही महिलांना स्वेटर आणि मिक्सरचं वाटप देखील होणार आहे. संक्रांती विशेष गिफ्ट जे आहे ते तुम्हाला कसं मिळवायचं याची देखील माहिती देण्यात आलेली आहे. बारामतीमध्ये एका सभेत बोलत असताना राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार म्हणाले की आता ही सर्व जबाबदारी माझ्याकडेच देण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींना पैसे द्यायची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि त्यामुळेच हे पैसे वाटप सुरू करण्यात आले आहे. 12 जिल्ह्यांची निवड तसेच 3 मुख्य बँकेत हे पैसे येतील. त्याचबरोबर गरजू महिलांना साडी, स्वेटर, मिक्सर, शिलाई मशीन आणि त्याचबरोबर पिठाची गिरणीचं वाटप देखील होणार आहे. यासाठीची विशेष यादी देखील तयार करण्यात आली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही ऐकून महिला खुश झाल्या, पण त्याचबरोबर जी 2 दिवसापासून चर्चा सुरू होती की आता लाडकी बहीण योजना काही महिला त्यातून अपात्र होतील, नियम निकष लावण्यात आलेले आहे, तर त्याविषयी देखील अजितदादा पवार काय म्हणाले की किती उत्पन्न असल्यावर महिलांना पैसे मिळणार याविषयी अजितदादा काय म्हणाले एकदा ऐकाच.
समाजात सध्या एक वेगळ्या प्रकारची चर्चा चालू आहे. काही जण या योजना बंदच करणार, त्याच्यात काहीतरी आता वेगळंच करणार. मी माझ्या मायमाऊलींना सांगतो, ही योजना गरिबांच्या करता.
ज्यांचं उत्पन्न व महिन्याचं 20,000 रुपयाच्या आत आहे, साधारण 2.5 लाख रुपये वर्षाला उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे त्यांच्या महिलांच्या करता.
आता पहा, जानेवारीचा हप्ता कोणाला मिळणार याविषयी चित्र स्पष्ट झालं. चार चाकी गाडी, होय, ज्यांच्याकडे चार चाकी गाडी आहे त्यांच्याविषयी अजितदादा पवार काय म्हणाले एकदा ऐकाच.
आता ज्या महिलांच्या घरी गाड्या घोड्या असतील, म्हणजे चारचाकी वाहन, त्यांना तसं 1,500 रुपये ही गरिबांच्या करता, गरजू महिलांच्या
आता जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आला. 12 जिल्ह्यांची यादी पुढे सांगण्यात येणारच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची बाब की आता याच्यामध्ये कोणत्या महिला त्या ठिकाणी पात्र असणार आहे, तर त्याविषयी त्यांनी उदाहरण देऊन देखील सांगितलं. अजितदादा पवार यांनी डायरेक्ट उदाहरण दिलेलं आहे की कोणत्या प्रकारच्या महिला यामध्ये बसतील आणि कोणत्या महिला यामध्ये बसणार नाही. काय म्हणाले अजितदादा एकदा ऐकाच.
करता. माझ्या भाषेत सांगायचं झालं तर जी आमची खुरपणीला जाती, जी मोलमजुरी करती, जी दिवसभर कुठेतरी भाजी पाठीमध्ये घेऊन विकते आणि मग संध्याकाळी तिची चूल पेटते, किंवा फळं घेते विकते, केळी घेते विकते, किंवा काही जण आमचे झाडू पोछा करतात, धुणं भांडी करतात, काही जण माझ्या महिला एका दिवशी चार चार घराचा स्वयंपाक, तिथं पोळ्या लाटणं, भाजी दोन करणं, भात व डाळ भात करणं, असं करून त्या पुढे जात असतात. अशा ज्या गरजू महिला आहेत की ज्यांना कुठलाच आधार नाहीये, अशांच्या करता ही योजना आणली. मधल्या
सर्व गरजू महिला ज्या आहेत तर त्यांच्यासाठी जी योजना सुरू करण्यात आली होती त्यामुळे गरजू महिलांनाच याचा लाभ मिळणार आहे असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि पुढे जाऊन कोणत्या महिलांना साडी वाटप होणार आहे, कोणत्या महिलांना शिलाई मशीन, कोणत्या महिलांना स्वेटर आणि कोणत्या महिलांना मिक्सर मिळणार आहे याविषयीची देखील माहिती दिली. आणि त्यानंतर योजना इथून पुढे सुरू राहील. योजनेविषयी त्यांनी खूप जबरदस्त अशी घोषणा केलेली आहे. ती काय घोषणा केली आणि त्यानंतर लगेच आपण जाणून घेणार आहोत कोणत्या महिलांना संक्रांती गिफ्ट मिळणार. खूप मोठी आनंदाची बातमी काल समोर आली की अजितदादा पवार स्वतः म्हणाले की मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून ही माझ्याकडे सर्व जबाबदारी आहे. डिसेंबरच्या हप्त्याला फार उशीर झाला होता, पण जानेवारीचे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. पैसे लवकरच येणार आहे, पण त्यातल्या त्यात गरजू महिलांना साडी, शिलाई मशीन, महिलांना स्वेटरचं वाटप होत आहे, महिलांना मिक्सर देखील मिळत आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका. पण त्याआधी जानेवारीचा हप्ता आता सर्वांनाच मिळेल की नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, कारण की स्वतः तेच म्हणाले आहेत की ज्या गरजू महिला आहेत, ज्यांच्याकडे गाड्या घोड्या आहेत, चारचाकी गाड्या आहेत, तर त्यांच्यासाठी ही योजना काय काम करणार आहे. खरे तर योजना गरीब महिलांसाठी आहे, तर त्यासाठीची विशेष यादी आहे. आता 12 जिल्हे कुठले असणार आहे की ज्यामध्ये हप्ता वाटप हे होणार आहे, कोणत्या 3 बँकांना आदेश देण्यात आले आहे, संक्रांती गिफ्ट जे आहे 48 तासात 5000 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, संपूर्ण सविस्तर आपण जाणून घेऊया. आणि व्हिडिओच्या शेवटी कोणत्या महिलांना साडी वाटप होणार आहे, कोणत्या महिलांना त्या ठिकाणी जे मिक्सर आहे, कोणत्या महिलांना शिलाई मशीन, तर कोणत्या महिलांना पिठाची गिरणी आणि स्वेटरचं वाटप होणार आहे. लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ इथून पुढे पाहत राहा, कारण की 12 जिल्ह्यांची यादी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे आणि मोजक्याच महिलांना जे गिफ्ट आहे, बक्षीस आहे, ते त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा, 5000 रुपयाचा जे संक्रांती बोनस आहे तर तो काय आहे, तो कसा मिळवायचा हे समजून सांगण्याआधी जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, तर त्यांनी देखील लाडक्या बहिणींसाठी म्हणजे समस्त राज्यातील गरीब यांच्यासाठी 20 लाख घरांची देखील एक घोषणा केली आणि त्यावर सोलर देखील मिळणार आहे. ते एकदा ऐकून घ्या, ते काय म्हणाले. तर आता राज्यातील गरजू आणि गरीब बेघर व्यक्तींना घरांची देखील त्या ठिकाणी एक तरतूद करण्यात आली आहे. 20 लाख घरं 5 वर्षामध्ये मिळणार आहे आणि त्या घरांवर सोलर देखील मिळणार आहे. तर याची अर्जाची जी सुरुवात झाली, 2 लाख रुपयापर्यंतचा लाभ याच्यामध्ये मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की संक्रांती बोनस जो आहे 5000 रुपये, तो कसा मिळवायचा 48 तासाच्या आत आणि कोणत्या महिलांना साडी, शिलाई मशीन, स्वेटर आणि मिक्सर आणि त्याचबरोबर कोणत्या 12 जिल्ह्यात जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे, लक्षपूर्वक आता इथून पुढे ऐका. आता पहा, 5000 रुपयाचा बोनस हा तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतला हा बोनस मिळवायचा असेल तर तुम्हाला एक काम अर्जंट करायचं आहे. कुठलं काम आहे ते? तर तुमच्या घरात जो गॅस सिलेंडर आहे बघा, तो गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावावरून महिलेच्या नावावर हस्तांतरण करून घ्यायचं आहे. खूप अर्जंट हे काम तुम्हाला करायचं आहे. आणि कोणत्या महिलेच्या नावावर हस्तांतरण करायचं, तर अशी जी महिला की जी जी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे. लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला म्हणजे की अशी महिला की जिने लाडकी बहीण योजनेचा हप्ता, एकतरी हप्ता तिच्या नावे घेतलेला आहे. आता लक्षपूर्वक इथे ऐकून घ्या की तुम्ही काय करायचंय, तुमचं जे गॅस कनेक्शनचं पुस्तक आहे आणि आधार कार्ड घेऊन आणि त्या महिलेला स्वतः घेऊन जायचं आहे, ज्याच्या नावे जे आहे, म्हणजे घरातील पुरुषांच्या नावावर बऱ्याच वेळा हे कनेक्शन असतं, तर तुमच्या डीलरला जाऊन भेटायचं आहे, तिथे जाऊन त्यांना GR दाखवायचा आहे आणि त्या GRच्या द्वारे ते जे कनेक्शन आहे ते हस्तांतरण करून घ्या. आणि हस्तांतरण केलं की पहा, थोडासा विशेष गिफ्ट आहे, तर त्यामुळे त्यासाठी विशेष काम करायचं आहे. या हस्तांतरणाला 4-5 दिवसाचा अवधी लागेल. तुम्ही जितकं लवकर जाल तितकं लवकर जा. अवधी घेतला ते एकदा ना हस्तांतरण झालं की पहिला गॅस बुक करायचा आहे. पहा, गॅस लगेच बुक करून गॅस सिलेंडर घेऊन यायचा आहे. त्यांना जे 800 850 रुपये जो काय रेट असेल त्या रेटनुसार ते पैसे देऊन टाकायचे. गॅस घेऊन यायचा, घरी घेऊन यायचा आणि पहा मग काय होणार, त्या गॅस कंपनी गॅस डीलरकडनं ते तुमचं नाव कंपनीकडे जाईल, कंपनी अन्न विभाग पुरवठ्याला देईल आणि तिथून तुमच्या खात्यामध्ये त्याचे पैसे येणार आहे. आणि हा एक प्रकारचा बोनस आहे. आता लक्षपूर्वक ऐका, हे 5000 कसे मिळतील? तर 2024मध्ये घोषणा झाली होती, एका वर्षात 3 गॅस सिलेंडरसाठीचे हे पैसे होते. 2024 संपलं, 2025 सुरू झालं, म्हणजे 24च्या 3 सिलेंडर, 25चे 3 सिलेंडर, म्हणजे 6 सिलेंडरचे पैसे. आणि 6 सिलेंडर आपण एक 830 रुपये जरी ॲव्हरेज त्या ठिकाणी एक हिशोब जर धरला तर जवळपास हे 5000हून अधिक पैसे होतात. हा एक प्रकारचा बोनस आहे आणि हे तुम्हाला आपोआप येणार नाही, तर तुम्हाला एक थोडंसं हे काम करणं गरजेचं आहे. अर्जंट हे काम करा. कोणती अडचण आली तर कमेंट करा. तुम्हाला आत्तापर्यंत गॅसचे पैसे आले का, कमेंट करा. आता लक्षपूर्वक ऐका की जे आहे अजितदादा पवार यांनी घोषणा केल्याप्रमाणे आता उत्पन्नाची अट जी आहे तर ती त्या ठिकाणी असणारच आहे. चारचाकी गाडीची अट आहे. कोणाला इथून पुढे पैसे मिळणार याविषयी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर त्यामुळे आता 12 जिल्हे बघा, महाराष्ट्रामध्ये 6 विभाग आहेत. तर 6 विभाग कुठले? तर पुणे विभाग आहे, नाशिक विभाग, कोकण विभाग आहे, त्याचबरोबर नागपूर विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे. तर या 6 विभाग जे आहेत तर त्या 6 विभागातून 2-2 जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात येत असते प्रत्येक वेळा. तर जे लोकसंख्येच्या दृष्टीने छोटे जिल्हे आहेत किंवा असे जिल्हे की जिथून लाभार्थी संख्या जी आहे तर ती कमी आहे, तर अशा जिल्ह्यांची निवड सर्वप्रथम होत असते. तर ज्यामध्ये छोटे छोटे जिल्हे जे असणार आहे, छत्रपती संभाजीनगर त्या ठिकाणी असणार आहे, गडचिरोली त्या ठिकाणी असणार आहे, गोंदिया सुद्धा त्या ठिकाणी असणार आहे, इकडे नाशिक आणि पुणे त्या ठिकाणी स्वतः जे विभाग आहे तर ते जिल्हे सर्वप्रथम त्यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरचा देखील समावेश यामध्ये असू शकतो. तर असे जे जिल्हे असतात तर याची टप्पेवारी जी आहे क्रम त्या ठिकाणी येणार आहे. तर तुम्ही आता काय करायचं आहे की जी आपलं हमीपत्र जे भरलं होतं तर त्यानुसार ज्या लाडक्या बहिणीच्या जे मंत्रालय आहे महिला व बालकल्याण विभाग, तर त्याच्या आदिती तटकरे मॅडम देखील म्हणाल्या होत्या की त्रुटी ज्या निर्माण झाल्या आहेत ज्यामुळे पैसे येण्यामध्ये अडचण येते, तर ते म्हणजे काय की लाडक्या बहिणीचं जे आधार कार्डवरचं नाव आहे आणि बँक खात्यावरचं नाव आहे ती एक आहे का बघा. बऱ्याचशा महिलांचं ते नाव एक नाही आहे आणि ज्यामुळे खूप मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण होत आहे. तर ती अडचण निर्माण होणे म्हणजे तुम्ही अर्जंट काय करा की तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक घेऊन बघा, दोन्ही नावं सारखे आहेत का बघा, स्पेलिंग मिस्टेक प्रॉब्लेम आहे का बघा. त्यानंतर दुसरी गोष्ट तुम्ही चेक करायची का आपलं उत्पन्न पहा. उत्पन्न जर अडीच लाखाच्या आत असणारच आहे, पण तुम्ही त्यासाठी उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी काढून घ्या, कधीही मागणी होऊ शकते. त्याचबरोबर पुढची गोष्ट, तुम्ही चारचाकी वाहन त्या ठिकाणी जर घरामध्ये असेल तर आता यावर RTO विभागाकडून तपासणी होणार आहे, तर नक्कीच त्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो आणि त्यावर स्वतः अजितदादा जे आहेत तर त्यांनी देखील भर दिलेला आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही ती देखील गोष्ट चेक करायला विसरू नका. तर आता निकष, नियम, अटी ज्या आहेत तर त्या व्यवस्थितपणे बघितल्या जाणार आहेत. 24 संपलेला आहे, 25 सुरू झालेला आहे, तर मग अर्ज देखील नवीन सुरू भरावे लागू शकतात. ज्या महिलांचे अर्ज राहिलेले आहेत किंवा ज्यांनी अर्ज भरून अप्रूव्ड झालेले नाही तर कदाचित त्या महिलांना अर्ज भरण्याची संधी ही कदाचित दिली जाऊ शकते. आणि हे जे बोनस जे आहे गरजू महिलांना साडी वाटप असेल, शिलाई मशीन असेल किंवा पिठाची गिरणी असेल, स्वेटर वाटप असेल, हे बारामतीमध्ये एक कार्यक्रम आयोजित केला होता. तर दरवर्षी तिथे हजार हजार महिलांना, आसपासच्या महिलांना त्या ठिकाणी जे वाटप केलं जातं. पण शिलाई मशीन, त्याचबरोबर पिठाची गिरणी ही जी आहे ते हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये याच्या विशेष योजना सुरू करण्यात आलेल्या आहे. तर त्याविषयी तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट करा, पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की जे आता नवनवीन अपडेट्स याच्यामध्ये येत राहणार आहे आणि ज्याची माहिती तुम्हाला वेळेआधीच होणं गरजेचं आहे. आणि आता वेळ निघून गेल्यावर काय होईल, फॉर्म अपात्र होईल, पैसे बंद होऊन जातील. त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून एक ना एक व्हिडिओ त्या ठिकाणी पाहत राहा. जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.